सोलापूर शहरातील पेठ लगत सावरकर मैदानाच्या बाजूला असणाऱ्या झोन क्रमांक एक येथे नागरिकांनी आमच्या भागात पाणी का आले नाही विचारण्यासाठी गेले असता कार्यालयातील अधिकाऱ्यांनी स्वतःच कार्यालयाला टाळे लावून ला निघून गेल्याचे नागरिकांनी सांगितले सोलापुरात सध्याला पाण्याची समस्या भेडसावत असल्याचे दिसून येत आहे ये आठवड्यातून एकच दिवस सोलापूर शहराला पाणी पुरवठा होत असतो यातच सोमवारी पेठ सावरकर मैदान लगत असणाऱ्या लोकांनी त्यांच्या भागात पाणी आले नाही हे विचारणा करण्यासाठी झोन क्रमांक एक येथे येऊन अधिकाऱ्यांना चौकशी केली असता अधिकाऱ्यांनी आम्हाला याचे काय माहीत नाही म्हणून स्वतः कार्यालयाला टाळे लावून निघून गेल्याचे लोकांनी सांगितले यामुळे येथील नागरिकांनी कार्यालयासमोर एकच गोंधळ करून महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी या अशा निष्क्रिय अधिकाऱ्यावर कारवाई करून करून आम्हाला सुरळीत द्यावा यासाठी आम्ही पालिका आयुक्तांना भेटणार असल्याचे यावेळेस येथील नागरिकांनी सांगितले जाधव माझं आम्ही ऑफिसमध्ये साहेबांकडे पाण्याची तक्रार विषयी आलो होतो पण आम्ही सगळ्या एवढ्या महिला आणि पुरुष बघून त्यांनी अक्षरशः कुलूप लावून निघून गेले मग त्यांच्याबद्दल विचार करार तक्रार करायला आलो आहे मी त्यांच्याबद्दल तर त्यांनी दखल घ्यावी एवढीच आमची मागणी आहे मी दक्षिण कसब्यामधून बोलते तृप्ती कुलकर्णी पाण्याची जवळजवळ दो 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 दोन अडीच महिने झाले हीच अवस्था आहे दोन तास सोडतात ते पण प्रेशरनी नाही कमी प्रेशरनी फोन केला फोन उचलला जात नाही मी मध्यंतरी महापालिकेत डंकेसाहेबांना पण भेटले ते म्हणतात तुमचं पाणी फक्त दोन तासाचंच हक्काचं आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाणी नाही मग तुम्ही टॅक्सच्या वेळेस बोलू देता का तुम्ही टॅक्स पूर्ण वसूल करताना सांगा की तुम्ही टॅक्स कमी भर आम्हाला सवलत द्या आम्ही पण सोसतो टॅक्सचं पण सोसतो पण आमचं ऐकूनही घेत नाही महापालिकेत या लोकांना हुडकतच बसायचं आम्ही म्हणजे आम्ही याच चक्र टाकायचं मी ही खासगी नोकरी करणारी बाई आहे आम्ही पाण्याकडे बघायचं वेळेकडे बघायचं का ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं बरं आम्ही विचारणार कुणाला आमचे जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे जाणार त्यांना पण हाच त्रास आहे त्यांच्या घरामध्ये पाण्याची हीच आपदा आहे मी एकटीच नाहीये नागरिक हे बोलणारी मला त्रास असणारी कळेचे आसपासच्या आहेत पण कुणीही धाडस करू विचारत नाही येत नाही आहे ते सोसायचं आणि पुढे चालायचं हे आम्ही सहन करणार नाहीत उद्या वेळ आली तर आम्ही महापालिकेत जाऊन आम्ही उपोषणाला बसू नाहीतर आम्ही आंदोलन करू गेल्या दोन महिन्यापासून या पाण्याविषयी नागरिकाची अक्षरशः छळ छळ मांडलाय पाणी सोडलो असं सांगतात त्यांनी जिथं वाल सोडतात पाणी टाकीला लेवल ले घेतलेली नसते फक्त डिस्ट्रीब्युशन लाईनीमध्ये पाणी आलेलं असते ज्या घराच्या तुटीपर्यंत पाणी पोचायला पाहिजे अक्षरशः मुलगा देखील छोटा जास्त मुद्दे त्यापेक्षा छोटं पाणी आलेलं असते आणि तर प्रश्न विचारला अरे पाणी का सोडलं नाही पाणी सोडून दोन तास झाले इथं दोनशे लिटरची पा देखील भरलेली असते त्या नागरिकाची आणि तिथं पाणी सोडून त्यांच्या चाटला दोन तास झाले असतात सातत्यानं फोन केला तर पाणी विभागाच्या अधिकारी का फोन उचलत नाहीत कुठे विचार नाही केलं थांबा तुम्हाला ते कंदरगाव करून या भागाला जी आहे त्याला जर आपण फोन केला माहिती घेऊन सांगतो म्हणते पण त्यांनी कधीच रिटर्न फोन करत नाही परत तासानं ना आपणच फोन करायचा नाही नाही साहेब फोन उचलत नाही वरती जर अधिकारला फोन केला नाही नाही पाणी सोडायला सांगितलं आहे ज्या ठिकाणी लोक रोज मोलमजूरला जातात इथं धनगणवाडी आहे इथले ऐंशी टक्के लोक घरगुती लोकांचे काम रिक्षा चालक हॉटेलमध्ये कामगार अशा छोट्या मोठ्या कामाला जातात आज गेले दोन महिने झालं पाणी दिलं जात नाही एका मावशी तर घरात जर जा त्यांचं बायपास झालं आहे तर ते कड्यावरती घागर घेऊन हापशावर ते धनगरवाडीवरती जातात आमच्या वरचा भाग धनगरवाडी त्या ठिकाणी सर्व लोक लोकांच्या लोका घरकामासाठी जा मजूर जातात तसंच गल्ली असू दे ढोर गल्ली असू दे मातंग वस्ती असू दे डाक्टर राजवाडा असू दे आपलं शेटेवाडा असू दे हे सगळं म्हणजे गोरगरे बाग राहणार आहे ह्या लोकाला पाणी सोडलं म्हणायचं त्यांच्या तुटीला पाणी येत नाही आणि उत्तर कचबा दक्षिण कजबा ज्या भागात जे ऐंशी टक्के लोक सरवणमून कामाला जातात तिथं एक तास पाणी सोडायचं पाच चारला पाचला पाणी बंद करायचं परत दुपारी दहाच्या नंतर पाणी सोडायचं ते लोकं ड्युटीवरती येऊन पाणी भरायचं का परत रिटर्न एकंदरीत ज्यांना पाणी द्यायचं त्यांना पाणी मिळत नाही आणि यांच्या फक्त कसं आहे मनमानी कारभारामुळं अक्षरशः सगळ्या नागरिकाला वेटीस धरून सोलापूरची शांतता बिघडवण्याचं काम एकंदरीत ते महापालिका करत आहे नवीन आयुक्त आले आयुक्तांची बदनामी कशी करायची या खाल्ल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी ठरलं आहे आजच्या दिवसाला आयुक्तांचं काम इतक्या चांगल्या पद्धतीचं आहे पण त्यांच्या कामाला कुठंतर बो गालबोट लावायचं काम हे खाल्लं प्रशासन करत आहे मग त्याच्या धिक्काराकरता आणि ज्या भागाचा जो झेडो आहे मुच्यावर त्यांनी फोन केला तर फोन उचलत नाही मी सिग्नलला आहे मी मोटरसायकलला असं रिटर्न फोन करतो म्हणते फोन करत नाही म्हणजे त्यांना तर एवढी मस्ती आली आहे की विचारणार कोण नाही मनपाची सदस्याची व बरखास्त झाल्यापासून भूमिका हे प्रशासन मालक झालं आहे मनमानी कारभार करते वरच्या अधिकाराला थांब पत्ता लागून देत नाही पूर्वी कसं प्रभाग समिती झोन कमिटी व पार्टी मिटिंग ह्याच्यामध्ये सदस्य ह्या नागरिकाच्या अडचणी मांडू शकत होता पण सध्याला ते नसल्यामुळं सर्वांगी मालक येणीत अक्षरशः जिथे मूलभूत गरजा करून जिथे दोन पाच रुपये निधी द्यायचा आहे त्या ठिकाणी पैसे आहे ह्यांच्या हातावरच्या कामासाठी अगदी व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून येणे महापालिकेच्या तिजोरीला घोडा लावत आहे या निषेधार्थ आम्ही सर्व या परिसरातले प्रभाग आठमधले लोक या झोनला टाळा लावत आहे या ठिकाणी मनशाचे महेंद्रकर प्रसाद झुंजे या कुलकर्णी ताई राजू रमेश आंबा या सर्व परिसरातले सर्व प्रमुख लोक या ठिकाणी आलो अधिकारला विचारणा करता त्यांना आम्ही जे झोनला कुलूप लाव आपलं कुलूप लावतो म्हटलं तरीच कुलूप लावून निघून गेले म्हणजे कसं आहे पळवाट कशी काढायची या माध्यमातून अधिकाऱ्याकडून शिकायचा अशी वेळ आली आहे बरं आता तुम्ही काय विचार काय करणार आहे जर आम्ही जर पाणी नाही आला हे आता फक्त झोन बंद केलंय उद्या आम्ही महापालिकेत जाऊन ठिया आंदोलन करणार आहे आज इथं सात नंबर झोनमधील सर्व नागरिक सात नंबर झोनला येऊन पाणी अजून आणलं नाही ही चौकशी करायला करायसाठी आले असता स्वतः नगरसेवकसुद्धा ह्या प्रभागाचे आहेत त्यांच्यासोबत तर अधिकाऱ्यांनी स्वतःच कुलूप लावून इथनं निघून गेले आज सोलापूर शहराची अशी परिस्थिती असताना परवा दोन जणांचा मृत्यू झाला पाणी एकतर घाण येत आहे पाणी एकतर वेळेवर येत नाही आणि सोलापूरची पूर्णपणे दैनंदिन अवस्था ह्या महापालिके प्रशासनाने केलेली आहे का तर प्रशासनावर नगरसेवकाचं वर्चस्व असतं आहे त्यातने तिने काम करून घेत आहे पण आता प्रशासनावर नगरसेवकसुद्धा नसल्यामुळं पूर्ण यांचा खेळ खंडोबा चाललेला आहे त्यासाठी यांना मला वाटतं की यांना मंचस्टाईलला सांगणं फार आवश्यक आहे